मोक्षाचं स्वरूप समजावून सांगा आम्हाला. आम्हाला ह्या बंध मोक्षाची आम्हाला स्वरूप सांगा. आत्म्याला जीव ही संज्ञा प्राप्त होती. जीवा जीव ही संज्ञा प्राप्त होती आत्म्याला. बंधनात अडकलेला जीव वृद्ध म्हटला जातो. जो बंधनात अडकला त्याला वृद्ध म्हणल्या जातं. आणि जो त्याच्यात आहे, संसारात असून देवाला सोडत नाही, त्याला मुक्त म्हटलेलं आहे. गाईच्या कासामध्ये गोचिड आहे, माहिती आहे ना तुम्हाला? त्या स्तनाजवळच गोचिड आहे. काय करू लागला तो? रक्तप्राशन करू लागला. अमृत किती जवळ आहे त्याच्या? तसं काय झालं इथं आमचं बी वृद्ध माणसाला काय झालं सांगू का? तुझ आहे तुझ पासी परी तू जागा चुकलाशी. तुझ्या जवळच आहे. देव कुठं आहे? देव तुझ्या जवळच आहे, पण तो दिसना तुला. कशामुळं? वृद्ध झाला ना, संसारात बांधून टाकला. त्या गोचिड्यासारखीच अवस्था आमची झाली. आठ बंधनातून सुटका करून घेता येते, त्याला मुक्त म्हणतात. महाराज, हे आठ बंधन काय आहे आम्हाला सांगा ना. वृद्ध जीव बंधनातून मुक्त होतो. हा जीव वृद्ध आहे, याला बंधनातून मुक्त करायचं तेव्हा त्याला मुक्ती जीव असं म्हणतात. तो मुक्त झाला. एक सद्ग्रस्त मुंबईला गेला, काही काम होतं, मुंबईहून आला. बायकोला म्हणतो, आण बरं तांब्या भरून पाणी, चहा आण बरं, आता मी मुक्त झालो. म्हणजे त्याच्या पाठीमागचं काम झालं. तसं तुम्ही इथं जन्माला आलात आणि तुम्हाला जायचं, तुम्ही एकदा मुक्त झाले की बस, काही टेन्शन नाही तुम्हाला. अशा पद्धतीनं बघा तुम्हाला सांगतो, मुक्त जीव असं म्हणतात त्याला. सूक्ष्म देह जागृत अवस्थेमध्ये व्यवहार करतात. हा देह सूक्ष्म आहे पण जागृत अवस्थेमध्ये व्यवहार करतो. सूक्ष्म देह जागृत अवस्थेमध्ये, स्वप्न अवस्थेमध्ये इंद्रिय भोग प्रदान करतात. कसे करते मी दोन मिनिटामध्ये ज्ञानेश्वराच्या चरित्राकडे वळतो, दोनच मिनिटात परत येतो. उद्धवानं सांगितलं, भगवंता माझ्यासारखा श्रेष्ठ भक्त आहे का कोणी? देवानं सांगितलं, चल आता आपल्याला हस्तिनापूरला जायचं ताबडतोब. मनोमार्गे गेला, तो तेथेच मुकला, हरिपाठी स्थिरावला, तोची धन्य. एक प्रेस बघा वेगामध्ये हस्तिनापूरला आले. द्रौपदी अर्जुनाचं डोकं माचत होती, अर्जुनाला डोळा लागलेला होता, वामकुक्षी नावाची निद्रा घेऊ लागला. एवढ्यामध्ये विचारलं, भगवान परमात्मा आले तुम्हाला पाणी घेऊन बोलवलं. पतीची सेवा सोडता येत नाही, अतिथीची सेवा सोडता येत नाही. त्या उद्धवाला सांगितलं, उद्धवा तुझे माझ्या पतीला जरा मांडी दे बरं, तू द्रौपदी होय बरं. त्याला मांडी दिली आणि द्रौपदी पाणी घेऊन गेली. अर्जुन झोपलेला होता. शिवपाठ घेता का तुम्ही? त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे, सुषुप्तीत जीव होय शिवलीन, नसोनी स्मरण स्मृती असे.
झोपलेला होता. किती आपल्या रोम, किती आपल्या शरीरावर पेटी मास्तर? नऊ हजार नऊशे रोम आहे. घरी गेल्यावर मोजन, मला उद्या सांगा. नऊ हजार नऊशे रोमातून एक एक ध्वनी यायला लागली. हो श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. अर्जुन झोपलेला होता का जागी? हा, तुम्ही जागी आहे का झोपले? जागी आहे ना? अर्जुन झोपलेला होता का जागी होता? झोपलेला होता. त्याच्या रोमातून ध्वनी येऊ लागली. जे माणूस दिवसभर चिंतन करत राहतो तसं स्वप्नात होत. एक जणाचं लग्नच होईना. सगळी मित्रमंडळी त्याची छळ करू लागले. आमचं सगळ्यांचं लग्न झालं, तुझं लग्न झालं नाही, लग्न झालं नाही. त्याला लग्नाचाच ध्यास लागला. रात्री झोपलोय आणि स्वप्नातच त्याचं लग्न झालं. लग्न झाल्याबरोबर सुंदर प्रकारच्या बघा वट्यावर झोपलेले होते ते पती पत्नी. तेवढ्यामध्ये लगेच त्याला मुलगा झाला. तुम्ही म्हणताल एवढ्या लवकर? हो, स्वप्नात तेव्हाच होत. मुलगा झाल्यावर बायकोनं सांगितलं थोडं पलीकडे सरका. थोडं पलीकडे सरकलं. आणखी एक मुलगी झाली. हा, लगेच हो. आणखी सांगितलं थोडं पलीकडे सरका. पलीकडे सरकल्याबरोबर जेच.